आता वळूयात पुढील बातमीकडे. महिला राज असलेल्या खामुंडी गावच्या सरपंच डॉक्टर माया गंभीर व त्यांच्या महिला सदस्यांना पंचायत समिती कार्यालय सहकार्य करीत नसल्याची तक्रार नागरिक करत आहेत. तत्कालीन ग्रामसेविका सुरेखा कुडाळे, ग्रामपंचायत क्लार्क व शिपाई यांनी मिळून आर्थिक घोटाळा केला असल्याचे सरपंच डॉक्टर माया गंभीर यांचे म्हणणे आहे. दीड वर्ष कालावधी लोटल्यानंतरही गटविकास अधिकारी संबंधितांवर कारवाई करण्याऐवजी पाठीशी घालीत असल्याची तक्रार सरपंच माया गंभीर करत आहेत. या सर्व प्रकरणाचा आढावा घेतलाय आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी, पाहूयात.
आमच्या ग्रामपंचायत भ्रष्टाचार झालेला आहे, याची शासनाने चौकशी करावा. आम्ही वारंवार त्यांच्यापर्यंत गेलो आहे, त्यांनी काही काळजी घेतलेली नाही.
भ्रष्टाचार कोणी केलाय?
भ्रष्टाचार कुदळ मॅडम, गणेश सोनवणे, निवृत्ती सर्जिने यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. याच्यावर बी डी ओ साहेब काही दखल घेत नाही आहे, यांनी चौकशी करावी.
आमच्या गावात जो भ्रष्टाचार झाला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले. त्या प्रयत्नांना आम्हाला शासनाने मदत केलेली नाही. पंचायत समितीमध्ये वारंवार आम्ही जाऊन तक्रारी केल्या, आमच्या तक्रारींना कोणीच सहाय्य मदत केली नाही. माझा शासनाला असा सवाल आहे, जर तुम्ही पन्नास टक्के आरक्षण देताय, आमच्या गावाने आमच्यावर भरोसा ठेवून शंभर टक्के आरक्षण देऊन नऊ महिलांची पूर्ण बॉडी निवडून दिली. आमच्या गावाने एवढा आमच्यावर विश्वास ठेवलाय, शासन आमच्या आम्हाला सहाय्य करीत नसेल तर माझा शासनाला असा सवाल आहे, तुम्ही पन्नास टक्के आरक्षण देऊन त्याचा उपयोग काय? ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार झाला त्याबाबत आम्ही शासनाकडे पण गेलो, शासनाने आमची दखल घेतली नाही. प्रसार माध्यमांकडे गेलो, प्रसार माध्यमांनी आमची दखल घेतली नाही. वाणी साहेब, आमच्या आग्रहाला आग्रहाला मान देऊन तुम्ही इथपर्यंत आलात, आमची व्यथा तुम्ही लोकांपुढं मांडणार आहेत, त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने, माझ्या खामुंडी गावच्या वतीने मी आपले आभारी आहे.
ग्रामपंचायतमध्ये जो गैरव्यवहार, भ्रष्टाचार झालेला आहे ते सत्य जनतेसमोर या यावे हीच माझी विनंती.
निवृत्ती लक्ष्मण सर्जे,
तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये काय म्हणून काम करता?
शिपाई.
बरं, काय आता ह्या सर सरपंच मॅडम किंवा बॉडीचा जो आरोप आहे की कर्मचारी म्हणजे शिपाई, क्लार्क, तत्कालीन ग्रामसेवक या सगळ्यांनी मिळून ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, काय सांगाल आपण?
हो हो.
भ्रष्टाचार केलेलाच नाही आहे. ग्रामसेवक आणि क्लार्क यांच्याकडे मी जे त्यांना मदतीला जातो वसुलीला, पाहता माझं वसुलीचं काम पण नाही. मी शिपाई आहे, गेले एकोणीस वर्ष काम करतो.
पण वसुलीचं काम कोण सांगायचं?
वसुलीचं काम ग्रामसेवक आणि क्लार्क यांच्याबरोबर फिरायला तेच सांगायचे, एवढा वसूल केला तर पगार भेटेल.
म्हणजे तुमच्यावर भ्रष्टाचाराचा केलेला आरोप तुम्हाला मान्य नाही?
मला नाही आहे मान्य.
मग बॉडीनं जो आरोप केलाय क्लार्क आणि ग्रामसेवक यांनी भ्रष्टाचार केलाय, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हो. हो, त्यांनाही केलाय जो त्यांच्या पद्धतीने केलेला आहे. आपल्याकडे जेवढा वसूल होता आपण त्यांच्या हातात दिलेला आहे आणि त्या पद्धतीचं आपण त्यांच्याकडनं लेखी घेतलं.
नाही, पण बॉडीने जे सर नाही ना, ठीक आहे, तुम्ही भ्रष्टाचार केला नाही किंवा तुम्ही गोळा केलेले पैसे हे ग्रामसेवकाकडे दिले, इट्स ओके.
हो.
परंतु जे बॉडी किंवा सरपंचांनी जो आरोप केला आहे की ग्रामसेवक आणि क्लार्क यांनी ग्रामपंचायतीचे पैसे वापरलेत, हेराफेरी केली, ही आरोपात काही तथ्य आहे?
हो. हो. आहे आहे.
म्हणजे यांची तक्रार खरी असं तुम्हाला वाटतंय?
हो हो.
तुमची मागणी काय राहील या गावचे ग्रामस्थ म्हणून? ह्या प्रकरणाची चौकशी व्हावी?
व्हायलाच पाहिजे ना, कारण फक्त एवढं चौकशी व्हायला पाहिजे, पण ज्यांनी काय केलं नाही त्यांना विनाकारण सुटबुद्धींना वागवलं जाते.
दादा, तुम्हाला एक शब्द देतो, या प्रकरणात तुमचा जर काही दोष नसेल तर तुमच्या पाठीशी आम्ही राहू.
हो. हो हो.
आमचं गाव तसं दोन हजार लोकसंख्येचं. या गावाने एक विचार करून महिला सरपंच निवडा आहेत म्हणून संपूर्ण महिला राज दिलं. सर्वप्रथम ते आमच्याकडे सर्व ग्रामस्थ आले आणि त्यांनी तुम्ही सरपंच व्हा म्हणून मागणी केली.
म्हणजे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सगळ्या महिला आहेत? किती सदस्यांची बॉडी आहे?
हो, ग्रा नऊ सदस्यांची बॉडी आहे.
सगळ्या महिला आहेत.
हो, संपूर्ण महिलाच आहे. गावकऱ्यांचा विश्वास होता की महिला जसं घरात एकदम पारदर्शक काम करतात तसं गा ते ग्रामपंचायतमध्ये सुद्धा पारदर्शक काम करतील आणि हा विश्वास सार्थ करण्यासाठी आम्ही सर्व महिला कटिबद्ध झालो. आणि त्याच्यानंतर आम्हाला ह्या कारभाराची माहिती नव्हती, त्याचं ज्ञान नव्हतं. हळूहळू आम्ही ग्रामपंचायतमध्ये आल्यानंतर सर्व दप्तर तपासणी, दप्तर कसं पाहायचं, काय पाहायचं, रेकॉर्ड कसं तपासायचं हे सगळं पाहिलं आणि नंतर लक्षात आलं की हे कर्मचारी, ग्रामसेवक हे योग्य काही काम कारभार करत नाही आहेत. त्याच्यानंतर असं जाणवलं की आम्ही जी माहिती पाह मागतोय ती एकतर दिली जात नाही आहे किंवा अपूर्ण दिली जाते किंवा चुकीची दिली जाते. याविषयीची तक्रार आम्ही पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकाऱ्यांकडे केली. त्यावेळेसचे जे बी डी ओ होते नम्रता जगताप, त्यांच्याकडेही आम्ही ही वारंवार तक्रार केली, परंतु आमच्या तक्रारीची दखल काही घेतली गेली नाही. त्याच्यानंतर असं जाणवलं की आर्थिक अपहार होत आहे, आर्थिक गैरव्यवहार होत आहे. याची आम्ही मासिक मीटिंगमध्ये चौकशी करण्यासाठी त्यांच्याकडे बँकेचं स्टेटमेंट मागितलं, तर ते आम्हाला चालू महिन्याचं स्टेटमेंट न देता बॅकडेटेड म्हणजे दोन तीन महिने अगोदरचं स्टेटमेंट द्यायचे.
कोण ग्रामसेवक?
म्हणजे त्यावेळेसच्या तत्कालीन ग्रामसेवक सुरेखा कुडाळ या होत्या. संपूर्ण महिलांनी ती मागणी केली असता ही जो जो आम्हाला हिशोब हवा होता, जमा खर्च हवा होता, तोही आमच्याकडे मासिक मीटिंगमध्ये सादर केला जायचा नाही.
किंवा आम्ही जर प्रोसिडिंग मागितलं, पोटकिर्द मागितलं तर त्यातलं काहीही आम्हाला कागदपत्र दिले जात नव्हती. याविषयीची तक्रार आम्ही खरात साहेबांकडे केलेली होती आणि त्याच्यानंतर असं जाणवलं की जे काही वसुली होतीये तो वसुलीचा भरणा लोक पट्ट्या फाडतात ते बँकेत भरलं जात नाहीये. याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे एकदा स्टेटमेंट मागितलं, परंतु आम्हाला काही ते दिलं गेलं नाही. मग आम्ही स्वतः बँकेत जाऊन त्याचं स्टेटमेंट आलं आणि आणलं आणि असं जाणवलं की पूर्ण महिनाभर जी काही वसुली झालेली आहे त्याच्यातला एक रुपयाही बँकेमध्ये गेलेला नाही. पावत्या तर लोक फाडतात, कर्मचारी पैसे घेतात आणि बँकेत भरणा होत नाही. हे सगळं जाणवलं आणि त्याच्यानंतर आम्ही दप्तर तपासणीची लेखी मागणी आणि ग्रामपंचायतीचे जे काही ग्रामसेवक आहेत कुडाळ यांच्याविषयीचा एक ठराव ग्रामपंचायतीने पंचायत समितीमध्ये दाखल केला की ह्या सर्व गोष्टींची चौकशी व्हावी, त्यांच्या दप्तरामध्ये संपूर्णपणे कामकाजामध्ये हलगर्जीपणा आहे, दप्तर अपूर्ण आहे, आर्थिक गैरव्यवहार आहे, परंतु त्याची दखल काही घेतली गेली नाही. आम्ही खरात साहेबांना दप्तर तपासणीची मागणी केली, तेही आले नाहीत.
मॅडम, तत्कालीन ग्रामसेवक यांनी दप्तरामध्ये हेराफेरी केली अशी तुमची तक्रार आहे. विद्यमान ग्रामसेवकांबद्दल काय मत आहे?
आता जे सध्या विद्यमान ग्रामसेवक आहेत, आम्हाला राजगुरू भाऊसाहेब दिलेले आहेत, ते आम्हाला जे काही आम्ही दप्तर मागतो ते आम्हाला दप्तर पुरवतात. परंतु अनेक वेळा असं होतं की जी माहिती आम्हाला त्या वेळेला लागत असते ती माहिती आम्हाला त्या का वेळेला दिली जात नाही किंवा नंतर दिली जाते.
किती रुपयाची अफरातफर झाली अशी तुमची तक्रार आहे?
आमची ज्यावेळेस आम्ही आमची बॉडी ग्रामपंचायतमध्ये आली किंवा आमच्या हातात कारभार आला त्या काळापासून म्हणजे पंधरा सोळापासून साधारणतः ऑगस्ट दोन हजार सोळापर्यंत साडेतीन लाखाचा भ्रष्टाचार झाला असेल असं आमचं मत आहे. जे आम्ही कागदपत्र तपासले त्याच्यावरून आमचं असं मत आहे.
नाही मॅडम, भ्रष्टाचार कशा कशामध्ये झाला आहे तुम्ही काय एखादं उदाहरण सांगाल का?
भ्रष्टाचार हा नाही का आपण लोक पावत्या फाडतात, घरपट्टी, पाणीपट्टी किंवा जो काही डिपॉझिट असतं, जो विका कराची पावती फाडतात, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला दिसून येतो.
कराची पावती.
साधारणतः असं होतं की जो कर वसुली आहे त्याचे अधिकार ग्रामसेवक आणि दोन्ही कर्मचाऱ्यांना होते. त्यांना कर वसुली करायला सांगितलेले असताना संबंधित जे काही व्यक्ती असेल किंवा जो मिळकतदार असेल त्याला पावती तर दिली जायची, परंतु त्याच्या ड्युप्लिकेट्सवरती त्या तारखा नसायच्या.
तुम्ही एखादं उदाहरण सांगाल का?
हां, साधारणतः तुम्हाला एक सांगू शकते, ही काशीनाथ गणपत बोडके यांची पावती आहे, याच्यावरती तारीख आहे बावीस चार दोन हजार पंधरा, परंतु त्याचं जे रेकॉर्ड आहे कॅशबुकला ती जमा दाखवलेली आहे एकतीस तीन दोन हजार सोळा आणि त्याच्यानंतर त्याचा भरणा दाखवलेला आहे ऑगस्ट दोन हजार सोळा. म्हणजे साधारणतः ती पावती जी वर्ष दीड वर्ष त्या पावतीचे पैसे कर्मचारी किंवा ग्रामसेवक ज्याने वसूल केली असेल त्यांच्याकडे असायचे.
तुम्ही ग्रामसेवकांना याबाबतचा जाब का नाही विचारला?
आम्ही वारंवार जाब विचारला त्यांना, आम्ही तसं खडसावून सुद्धा विचारलं, परंतु महिला आहेत, महिला काय करणार आहेत, महिला अबल आहेत, त्यांना का कारभाराचं ज्ञान नाही, याच्या म्हणजे या गोष्टी त्यांनी गृहीत धर धरल्या असाव्या आणि त्या त्यामुळे त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं नव्हतं.
आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या वेळेला खडसावून जेव्हा लेखी मागणी केली की मग ते आम्हाला सगळं साह्य म्हणजे कागदपत्र द्यायचे, परंतु आम्ही जर तोंडी मागणी केली तर त्याला ते दाद देत नव्हते. आणि याची तक्रार आम्ही आमसभेमध्ये सुद्धा केलेली होती.
मॅडम, या ग्रामपंचायतीमध्ये तत्कालीन ग्रामसेवक कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार केला होता म्हणून तुम्ही ग्रामपंचायत टाळे पण ठोकले होते.
चौदा जुलै दोन हजार सोळा रोजी हा भ्रष्टाचार उघडकीस आला आणि त्यावेळेला ज्या तत्कालीन ग्रामसेवक होत्या त्यांची बदली, प्रशासकीय बदली झालेली होती आणि प्रशासकीय बदली झाल्यानंतर इथे कोणीही ग्रामसेवक आम्हाला दिलेले नव्हते. त्याच्यामुळे सगळं ग्रामपंचायतीच्या दप्तराच्या चाव्या हे तत्कालीन जो क्लार्क होता गणेश सोनवणे त्याच्याकडे होत्या. आणि असं झालं की हा भ्रष्टाचार उघडकीस आल्यानंतर इथे पंचायतमध्ये सर्व सदस्यांनी त्या सदस्यांसमोर त्यांनी सांगितलं की आम्ही पैसे खाल्लेले आहेत. त्याच्यावर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही भरणा करून टाका, परंतु त्यांनी भरणा न करता आम्ही त्यांना भरणा करणार नाही असं उत्तर दिलं. याच्यावर आम्ही ॲक्शन म्हणून ते एवढं सांगितलं की ह्याच्यावर फौजदारी गुन्हा होऊ शकतो. तर त्यांनी सगळ्यांनी आम्हाला दोन्ही कर्मचाऱ्यांनी सांगितलं तुम्ही कोणताही तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल करा, आम्ही पैसे भरणार नाही. हे सगळं झाल्यानंतर म्हणजे एक ग्रामपंचायत बॉडी आणि कर्मचारी यांच्यामध्ये हा जो वाद आहे याच्यामध्ये दप्तराचं काही नुकसान होऊ नये किंवा त्याच्यातले जे काही पावती पुस्तकं आहेत किंवा काही गहाळ होऊ नये याच्यासाठी आम्ही नंतर ग्रामपंचायत सदस्यांनी एक ठराव घेतला, इथेच मीटिंग घेतली आणि एक ठराव घेतला की आपण ग्रामपंचायतीला जे काही टाळं टाळं ठोकायचं जेणेकरून ह्या कर्मचाऱ्यांकडे चा चाव्या आहेत त्याची ही दप्तराची फेरा फेरफार होऊ नये, दप्तर गहाळ होऊ नये, नुकसान होऊ नये आणि निपक्ष म्हणजे योग्य त्याची चौकशी व्हावी.
मॅडम, तुमच्या ग्रामपंचायतच्या दप्तरामध्ये हेराफेरी झाली अशी तुमची तक्रार आहे, मग याबाबतची तक्रार तुम्ही गट विकास अधिकारी पंचायत समिती जुन्नर सतीश गाडवे यांच्याकडे का केली नाही?
हेराफेरी झाली म्हणजे आम्ही जे वेळेला अठरा जुलैला अठरा जुलै दोन हजार सोळा रोजी आम्ही सतीश गाडवे साहेबांना भेटलेलो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस हे प्रकरण आलं त्यावेळेला त्यांचं चौदा जुलै ते सतरा जुलै या दरम्यान त्यांचं लेखणीबंद आंदोलन होतं. एवढा मोठा भ्रष्टाचार इथे झालेला आहे आणि आमची दखल घेतली जात नव्हती का तर फक्त आंदोलन चालू आहे. म्हणजे ग्रामपंचायतीचं जे काही ग्रामपंचायतीचा सगळा कारभार हा लेखणीबंद आंदोलनामुळे ठप्प होता. आम्ही तीन वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो, त्यांना आम्ही दाखवलं, आम्ही अर्ज दिले, तर त्यांचा आमचा अर्जसुद्धा स्वीकारले नाहीत का तर लेखणीबंद आंदोलन आहे. पण त्याच्यानंतर आम्ही शेवटी एक पर्याय म्हणून मेलवरती साहेबांना आमचं लेटर पाठवलं की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये असं असं झालेलं आहे आणि त्याची दखल घेऊन म्हणून त्यांनी अठरा जुलैला खरात साहेबांना, विस्तार अधिकारी आहेत ते, त्यांना आमच्याकडे न चौकशीसाठी पाठवलं. आणि त्यावेळेला दोन महिन्याचा साधारणतः सोळा सतराचा जो आर्थिक गैरव्यवहार आहे त्याची आम्हाला त्यांनी अमाऊंट काढून दिली, ती साधारणतः चौऱ्याऐंशी हजार रुपये इतकी सांगितली. आणि त्याच्यानंतर सील ठोकलं व त्यावेळेला जो कर्मचारी गणेश सोनवणे होता त्याला त्यांनी खरात साहेबांनी बोलवून घेतलं. त्याच्याकडून ग्रामपंचायतीच्या चाव्या ज्या होत्या त्या ग्रामसेविका कुडाळ यांच्याकडे सुपूर्त करण्यात आल्या. त्यावेळेला सदस्यही इथं होते आणि त्या चाव्या त्यांच्याकडे दिल्या आणि तू कामावर यायचं नाही असं त्याला तोंडी सांगितलं.
मग आज ग्रामपंचायतीमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे तो कर्मचारी आणि ग्रामसेवक यांनीच केलाय असं तुमचा ठाम आरोप आहे?
हो, भर शंभर टक्के. कारण याच्यामध्ये जे प्रत्यक्ष पाहता जे काही कर वसुली आहे त्याचा भरणा होत नव्हता, हे आम्ही वारंवार पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे, ते सिद्धही करून दाखवलेले आहेत. खरात साहेबांनी येऊन इथं दप्तर तपासणी केली आणि दप्तर तपासणी करायची होती तर बी डी ओ साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं सील लागल्यानंतर की मी स्वतः येईन आणि एका दिवसात तुम्हाला दप्तर तपासणी करून लगेच तुम्हाला अहवाल देतो की किती लाख किती लाखाचा भ्रष्टाचार झालेला आहे. परंतु
मॅडम, तुमच्या तक्रारीमध्ये जर तथ्य आढळलं नाही तुमची भूमिका काय आहे?
जर आमच्या ह्या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये काही दोष असेल किंवा आमचं जे म्हणणं आहे जे जर खोटं ठरलं तर मी जाहीर सर्व ग्रामस्थांची माफी मागेल आणि मी माझ्या पदाचा राजीनामा देऊन टाकेन.
मॅडम, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सतीश गाढवे तुम्हाला सहकार्य करत नाही, जर यापुढेही सहकार्य मिळालं नाही तर तुमची भूमिका काय राहील?
जर याच्या पुढे आम त्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही तर आम्ही आंदोलन करू, पंचायत समितीवरती मोर्चा नेऊ आणि त्याच्यातही नाही झालं तर आम्ही पूर्ण संपूर्णपणे झेडपीवरती सुद्धा मोर्चा न्यायची आमची तयारी आहे. यासाठी आम्हाला ग्रामस्थ सुद्धा मदत करत आहे आणि आमची संपूर्ण महिला बॉडी पंचायत समितीवरती मोर्चा न्यायस सिद्ध आहे. साधारणतः आम्ही सहा पाच दोन हजार सोळा पासून हे संपूर्णपणे दप्तर, हे आमचे जे काही अर्ज आहेत हे सगळे अर्ज आम्ही बी डी ओपर्यंत दिले आहेत. आम्ही ग्रामस्थांच्या मागण्या वगैरे सगळं आम्ही ग्रा त्यांना वारंवार देत आहोत, तरी या प्रकरणाचं गांभीर्य ते घेत नाही आहेत किंवा ते गंभीरपणे विचार करत नाही आहेत. हे सगळे आम्ही पुरावे दिले. तर हे बघा, ही एक पावती आहे, ही साधारणतः ज्या तारखेला फाडलेली आहे ते आम्हाला रेकॉर्डमध्ये याचं ड्युप्लिकेटवर तारीखच मिळत नाहीत. अशा बऱ्याच ता बऱ्याच पावत्या आहेत की ज्या लोकांनी आमच्याकडे जमा केलेल्या आहेत. ह्या सगळ्या पावत्या आम्ही बी डी ओ साहेबांना ग्रामस्थांनी स्वतः तिथे दिलेल्या आहेत आणि ग्रामस्थ सुद्धा या गोष्टीचं प्रकरणाचं चौकशी व्हावी म्हणून मागणी करत आहे.
मी खामुंडी गावचा ग्रामस्थ आहे आणि आमच्या सरपंच डॉक्टर माया गंभीर ह्या सरपंच आहेत आणि आम्ही सर्व गावाने विचार करून महिला राज बिनविरोध निवडून दिलं. डॉक्टर माया गंभीरकडे सर्व लोक आम्ही गेलो आणि त्यांना सांगितलं तुम्ही सरपंचाचं पद स्वीकाराल का, तर त्यांनी मान्य केलं. पहिले ते म्हणाले की मी डॉक्टर असल्यामुळं मला जमणार नाही, पण आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही सरपंच you वेल तुम्ही वेल एज्युकेटेड आहात, तुम्ही सरपंच पद स्वीकारावं आणि त्यांनी मान्य केलं. आणि मग तिथून पुढे आम्ही महिला राज तयार केलं आणि बिनविरोध निवडून दिले. पुढे हे कर्मचारी भ्रष्टाचार करू लागले हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मा मलाही लक्षात आलं माझ्या की हे लोक दम देतात डॉक्टर सरपंचांना, तर आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी आहेत. डॉक्टर सरपंचांनी सर्व पे ऑन पेपर भ्रष्टाचार बी डी ओ पुढे मांडलेला आहे, पण बी डी ओ दाद देत नाहीत. बी डी ओ माया म्हणजे सरपंच बॉडीला निग्लेक्ट करतात, त्यांना तुच्छ समजतात. तरी कृपया याचा सोक्षमोक्ष लावावा आणि बी डी ओ साहेब जी मगरुरी करतात तर त्याचा आम्ही निषेध करतो.
बाबा, तुम्ही मगाशी म्हणालात की कर्मचारी सरपंचांशी नीट बोलत नाही, भ्रष्टाचार करतात. कर्मचारी म्हणजे शिपाई, क्लार्क, ग्रामसेवकासह
ग्रामसेवकासह ग्रामसेवक, क्लार्क आणि शिपाई
तुमच्या या गटाचे जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले आहेत, तुम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा काय व्यक्त कराल?
त्यांनी ह्या प प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावावा आणि खरी वस्तुस्थिती पुढे आणावी.
जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडेही हे प्रकरण गेलं होतं, अद्याप तुम्हाला न्याय मिळाला नाही, काय तुम्ही अपेक्षा काय व्यक्त कराल?
त्यांनी लक्ष घालायला पाहिजे, पण त्यांनी घातलेलं नाही की हे आमचं गाव राष्ट्रवादीचं असल्यामुळं सोनवणे साहेब लक्ष घालत नाहीत.
दोन हजार नऊ ते दोन हजार सोळापर्यंत आमच्या खामुंडी गावच्या ग्राम ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाला आहे.
हे भ्रष्टाचार कोणी केला? सरपंचांनी केलाय.
भ्रष्टाचार तेथील ग्रामसेवक कुडळ मॅडम यांच्याकडून झालेला आहे.
की तुमच्या गावाने सगळ्या महिलांना ग्रामपंचायत ताब्यात दिलेली आहे, सरपंच कोण आहे?
सरपंच डॉक्टर माया गंभीर आहेत आमच्या खामुंडी गावच्या.
मग त्यांना काही यश येत नाही,
ते त्यांनी प प्रयत्न केलेत भरपूर, परंतु त्यांना बाकीचे जे अधिकारी आहेत ते साथ देत नाहीत.
त्यांना कोण साथ देत नाही? कोण अधिकारी?
बी डी ओ मोहित ढमालेंनी जर या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावला नाही तर त्यांनी राजीनामा द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे.
ग्रामपंचायतीमध्ये आज कर्मचारी व ग्रामसेवक यांच्या संगनमताने कारभारात पैशाचा अपव्यय होऊन दप्तरात अफरातफर झाल्यासारखी दिसती. याच्यावर बीडीओशी वारंवार आम्ही तक्रार करून बीडीओनी गावचा व ग्रामपंचायत आमचे महिला राज यांचं काही तक्रारीकडे दुर्लक्ष करून यांनी आज आमच्या दप्तराचा काही आम्हाला हिशोब न देता क कर्मचारी व ग्रामसेवक यांना ते पाठीशी घालत असून आम्हाला ते जे आमच्या गावात जो विकासासाठी जो पैसा उपलब्ध व्हायला पाहिजे होता तो ग्रामसेवक आणि कर्मचारी यांनी संगनमताने अफरातफर करून तो स्वतःच्या विकासासाठी वापरला.
ग्रामपंचायत सदस्य बॉडी सरपंचासह महिला आहे, या महिलांना पंचायत समितीचे अधिकारी सहकार्य करत नाही.
आम्हाला महिला राज असल्यामुळं पंचायत समिती अधिकारी झेडपी सदस्य हे आम्हाला सहकार्य करीत नाही आणि बी डी ओ साहेब आम्हाला त्यांचा हिशोब न देता या सरपंच वाढीवर कायम कायम वारंवार दबाव आणून त्या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात.
आम्ही या मुलींना दोन हजार पंधरापासून ग्रामपंचायतमध्ये महिला राज या नात्याने त्यांना निवडून दिले, परंतु त्यांनी निवडून आल्यानंतर तिथे काही कागदपत्र पाहिली, रजिस्टर पाहिली तर तिथे ग्रामसेवक बाई आणि त्यांचे कर्मचारी यांनी मोठा भ्रष्टाचार त्यांना आढळला. त्यांनी आमच्यासारख्या वयस्कर माणसांना सांगितलं आणि हे सांगूनही आम्ही कलेक्टरकडे गेलो, कलेक्टरलाही तक्रारी दिल्या, तेही काही ऐकत नाहीत आणि आम्ही मोहित ढमाले यांना निवडून दिलेलं आहे. परंतु त्यांनाही जर याच्यात लक्ष घालायचं नसेल तर त्यांनी सरळ राजीनामा द्यावा, ही आमच्या वयस्कर माणसांची मागणी आहे. आणि ह्या भ्रष्टाचार जर कलेक्टरने लक्ष नाही घातलं तर आम्ही तिथे येऊन उपोषण करू, परंतु या पोरींना न्याय दिला पाहिजे, गावातील भ्रष्टाचार दूर झाला पाहिजे. आणि हे जे काही त्यांनी वर्षाला चार चार पाच पाच लाख रुपये खाल्लेत, आपली घरं भरलीत, हे सगळं बाहेर कलेक्टरनी काढलं पाहिजे.
खामुंडी गावच्या ग्रामपंचायतीमध्ये कारभार अनागोंदी आहे. दोन हजार आठ ते सोळा तत्कालीन ग्रामसेवकाने आर्थिक भ्रष्टाचार केलाय अशी विद्यमान सरपंचाची तक्रार आहे. आपण या गटाचे जिल्हा परिषद सदस्य आहात, सर काय सांगाल?
ओतूर पिंपरी पेंढार जिल्हा परिषद गटाची प्रभाग सभा ओतूर येथे सहा तारखेला झाली. त्यामध्ये सरपंच मॅडम आणि त्यांचे सहकारी यांनी ग्राम प्रभाग सभेमध्ये जो विषय सांगितला मला, त्या जो भ्रष्टाचार झाला आहे, ज्या कर्मचाऱ्यांनी आणि पूर्वीच्या ग्रामसेवक यांनी जो काही भ्रष्टाचार केला आहे त्या संदर्भात ते सरपंच मॅडम आणि त्यांचे सहकारी यांनी जो विषय सांगितला त्या विषयावरती मी बी डी ओ साहेबांशी चर्चा केली. ती चर्चा केल्यानंतर बी डी ओ साहेबांनी मला दोन तीन दिवसामध्ये आश्वासन दिलं, याच्यावरती मी ठोस काहीतरी निर्णय घेणार आहे. आणि जर ती तो निर्णय त्यांनी सांगितल्यानंतर मी प्रत्यक्ष खामुंडी ग्रामपंचायतला भेट दिली. खरंच काही झालंय का नाही झालंय शहानिशा करण्यासाठी मी त्याच्यानंतर मला थोडंसं त्या तक्रारीमध्ये थोडंसं तथ्य आढळलं, त्यानुसार मी या कर्मचाऱ्यांवर ह्या यांच्यावरती कारवाई करण्यासाठी पूर्ण आणि शहानिशा या विषयाची करण्यासाठी पूर्णपणे मी याच्यात लक्ष घालणार आहे. आणि ह्या बी डी ओ साहेबांनी याच्यात लक्ष जर दिलं नाही तर मी येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय घेणार आहे आणि सक्षम अधिकाऱ्याकडून याची फेर तपासणी होण्यासाठी मी पूर्णपणे माझ्या परीने मी प्रयत्न करणार आहे.
दरम्यान या सर्व प्रकरणासंदर्भात आम्ही गटविकास अधिकारी सतीश गाडवे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला. ते म्हणाले की खामुंडी गावच्या सरपंच डॉक्टर माया गंभीर यांनी केलेल्या तक्रारीनुसार चौकशी केलेली आहे. या तक्रारीत तथ्य आढळल्याने दोन ग्रामपंचायत कर्मचारी निलंबित केले आहेत आणि ग्रामसेविका सुरेखा कुडाळे यांच्या गलथान कारभाराबद्दल त्यांना कारणे दाखवा नोटीसही बजावलेली आहे.